की चाललेली झुंड शहरी भाकरीसाठीच होती. चाललेली झुंड शहरी भाकरीसाठीच होती, ते म्हणाले लोकवारी पंढरीसाठीच होती.
नहीं क्या बबनराव, बहुत खूब.
चाललेली झुंड शहरी भाकरीसाठीच होती, ते म्हणाले लोकवारी पंढरीसाठीच होती. आणि केवढा हा ऊत आला चोरट्या मालास येथे, केवढा हा ऊत आला चोरट्या मालास येथे, देव जाणे काय वर्दी तस्करीसाठीच होती. देव जाणे काय वर्दी तस्करीसाठीच होती. आणि बोलण्याला का मवाळी आज दादाच्या कळाली, बोलण्याला का मवाळी आज दादाच्या कळाली, एवढी खातीरदारी स्वाक्षरीसाठीच होती. बोलण्याला का मवाळी आज दादाच्या कळाली, एवढी खातीरदारी स्वाक्षरीसाठीच होती. आणि एक गझल पेश करतो पहा.